Saksham police times news एकशे बारा, सक्षम जनतेचा आवाज. युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे नाशिकमध्ये दाखल झाले असून महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराची सुरुवात करीत आहेत. या दौऱ्यात ते विविध मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करत असून सध्या चर्चेत असलेल्या तपोवन वृक्षतोड प्रकरणाची त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. तपोवनातील वृक्षतोडीला पर्यावरणप्रेमी आणि नाशिककरांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठा नाशिककरांच्या सोबत उभी असल्याची भूमिका घेत आदित्य ठाकरे यांनी तपोवन परिसरास भेट दिली. यावेळी त्यांनी तपोवन बचाव समितीच्या पर्यावरण प्रेमींशी संवाद साधत त्यांच्या समस्या आणि मागण्या जाणून घेतल्या. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा दौरा केवळ प्रचारापुरता मर्यादित नसून स्थानिक मुद्द्यांवर भूमिका मांडण्याचा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे. तपोवन वृक्षतोड प्रकरणावरून आदित्य ठाकरे यांच्या या भेटीकडे राजकीय आणि सामाजिक दोन्ही स्तरावर लक्ष दिलं जात आहे.
ही इच्छा आहे, कारण जर विरोध जे म्हणजे हे तपोवन कापायचे जे मागे लागलेले आहेत, काहीतरी थातूर मातूर आत्ता सांगतील, खोटं बोलतील आणि त्यानंतर परत येतील बुलडोझर घेऊन. ही खरं तर गरज लागलीच नाही पाहिजे. जे आपण मूलभूत काही गोष्टी बोलतो त्याच्यात झाडं न कापणं ही बेसिक असायला पाहिजे ना. म्हणजे एवढं सगळं मस्त जंगल इथे उभारलेलं आहे आणि हे सगळं कापून तुम्ही इथे ते माईस म्हणजे सगळं डान्स पार्ट्यांपासून सगळं इथे चालणार, हे तुम्ही करणार आहात का? कॉन्फरन्स वगैरेसाठी जर तुम्हाला चांगली जागा पाहिजे असेल तर इतर ठिकाणी होऊ शकते. आणि असंही नाही की इथेच आधी काही झोन बदलला होता, पण एखादा बिल्डर जर मुख्यमंत्र्यांना सुचवतोय की इथे आपण माईस बनवू, मग ते येलो झोन करू, मग त्याचा टी डी आर घेऊ, हे बिल्डर नेमकी कोण आहेत? त्यांचा व्हिडिओ तर त्यांनीच फेसबुकवर टाकला होता. हे खरोखर नाशिकचे आहेत का, नाशिक प्रेमी आहेत का, हा देखील त्यांनी विचार करावा. ते तुम्ही माईस अजून डबल करा ना, टी डी आर अजून डबल दुप्पट घ्या, पण जे झाडं आहेत म्हणजे भाजपा जे काही नॅचरल रिसोर्स या देशामध्ये आहे ते नष्ट करायला का निघालं आहे, हा एक प्रश्न त्यांनी विचारावा. आणि त्यांच्या पुढे पुढच्या पिढीचं काय? त्यांना त्यांचे पुढच्या पिढीचे मित्र वगैरे विचारत नाहीत का की तुमचे आई वडील जे आत्ता आमदार, खासदार, नगरसेवक असतील ते झाडं काप का कापतायत, ते आमचं भवितव्य का खराब करतायत? कोणी त्यांना विचारत नाहीये. ठेवायचे. आणि तेच जर हे प्रदूषित करत असेल आणि कापायला निघाले असतील तर मग अजून काय? आम्ही जे माझी वसुंधरा म्हणून जी योजना आणली होती ती हीच होती ना, पंचतत्वांची पूजा आणि पंचतत्वांना प्रदूषणपासून मुक्त करायचं. हे पंचतत्वांनाच जर पूर्ण संपायला निघाले असतील तर मग हे कुठचा धर्म पाळतात? आणि भाजपाचा धर्म हा बिल्डर धर्म आहे. ते कोण बिल्डर आहेत ते कोणी टाकलेला व्हिडिओ तो?
ठक्कर कोण आहेत ते, कोणाचे आहेत ते, कुठून आले ते, कोणाच्या जवळचे, त्यांनीच टाकले तो. आणि तेच सुचवतात की एक तर ए आय आणि टी डी आरचा काय संबंध, त्यांनी तो क्लिप टाकले त्याच्यात मला काही माहिती नाही. ए आय हे पूर्ण वेगळं आणि टी डी आर हे बिल्डरांसाठी असतं. आणि टी डी आर म्हणजे तुम्ही तपोवन कापून येलो झोन करून तुम्ही बिल्डरांसाठी तुम्ही जर सगळं काही घेत असाल मग लोकांच्या हातात काय मिळणार? त्यांचं मोठेपण आहे की त्यांनी ते तुलना केली, त्यांच्या क्षणभरही आम्ही काही हे पण नाही होत. तसे पुरुष किंवा तशी व्यक्ती खूप वर्षांमधून कधीतरी एकदा होते. पण अर्थात तिकडचा प्रतिसाद बघून, तिकडचा जल्लोष बघून मला आनंद झालेला आहे. आणि माझ्या आजोबांचं म्हणजे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं छत्रपती संभाजीनगरवर प्रेम होतच, ते कायम आहे. तसं नाशिकवर आहे. आज नाशिकमध्ये जागा अधिकृतरित्या येईल, स्टेटस असेल काही असेल, अनेक इच्छुक ठेवतात कारण त्यांची तयारी ते प्रयत्न करत असतात, पण जी अधिकृत यादी असेल ती येईल. आता तुम्ही मला सांगा, म्हणजे मला खरोखर वाईट वाटतं त्या भाजपच्या कार्यकर्त्यांबद्दल ज्यांनी गेले पंचवीस वर्ष तीस वर्ष भाजपासाठी मेहनत केली, ते लोकप्रतिनिधी जे खूप वर्षाच्या मेहनतीनंतर जिंकून आले, आता त्यांना तुम्ही बघा जसं राज्य सरकारमध्ये देखील इतरांच्या चादरी उचलायला लागतंय, तसं हे सगळे ज्यांच्यावर डाग आहेत, जे भ्रष्टाचारी आहेत, जे आत्ता आयात झालेले लोक आहेत, त्यांना त्यांच्या डोक्यावर बसवणार. मग भाजपचे नेमके कार्यकर्ते असतील, संघाचे कार्यकर्ते असतील, एका वेगळ्या निष्ठेने जे काम करत होते, घरदार सोडून ते काम करत होते, त्यांचं भवितव्य काय? ते मग ह्याच्यासाठीच काम करत होते का की सत्तेच्या जवळ आल्यानंतर तुम्ही जगातले सगळ्यात जास्ती भ्रष्टाचार केलेल्या लोकांना तुम्ही स्वतःच्या डोक्यावर बसवणार, ह्याच्यासाठी काम करत होते का? आणि मग भाजपमध्ये हा प्रश्न येतोच ना की मग ह्यांच्यासाठी मतदान करायचं की नोटाला मतदान करायचं?
News bureau, Saksham police times, news एकशे बारा, नाशिक.